नितीश कुमार रेड्डी भारतात परतणार, अर्शदीप खेळणार नाही, टीम इंडियासमोर प्लेईंग इलेव्हनचं संकट. भारत आणि इंग्लंड यांच्या पाच सामन्याची सध्या कसोटी मालिका खेळवण्यात येत आहे. या कसोटी मालिकेत इंग्लंडने दोन एक अशी आघाडी घेतली असून चौथी कसोटी हा सामना तेवीस जुलैपासून खेळवण्यात येणार आहे. मात्र या चौथ्या कसोटी सामन्याआधी टीम इंडियाला मोठा धक्का बसला आहे. दुखापतीमुळे वेगवान गोलंदाज अर्शदीप सिंग चौथ्या कसोटीतून आणि नितीश कुमार रेड्डी संपूर्ण मालिकेतून बाहेर पडला आहे. बी सी सी आयने आता सुधारित संघ जाहीर केलेला आहे. अंशुल कंबोजचा संघात समावेश करण्यात आलेला आहे. बी सी सी आयने नितीश रेड्डीबद्दल अधिकृत निवेदनात म्हटलं आहे की गुड डाव्या गुडघ्याच्या दुखापतीमुळे अष्टपैलू नितीश कुमार रेड्डी उर्वरित दोन कसोटी सामन्यांमधून बाहेर पडला आहे. नितीश लवकरच भारतात परतेल. बी सी सी आयने अर्शदीप सिंगबद्दलच्या निवेदनात म्हटलं आहे की अर्शदीप सिंगला मँचेस्टरमध्ये इंग्लंड विरुद्धच्या चौथ्या कसोटी सामन्यातून बाहेर पडला आहे. बेकेनहॅममध्ये सराव सत्रादरम्यान नेटवर गोलंदाजी करताना अर्शदीपच्या डाव्या अंगठ्याला दुखापत झाली. बी सी सी आयची वैद्यकीय टीम त्याच्यावर लक्ष ठेवून आहे अशी माहिती देण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.